पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कालचाच म्हणजे गुरुवारी होणारा पुणे दौरा मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे रद्द करण्यात आलेला आहे. मोदींच्या हस्ते काल सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट भूमिगत मेट्रोचं लोकार्पण होणार होते, तर स्वारगेट ते कात्रज मेट्रोचं भूमिपूजनही होणार होते. मात्र मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदीचा पुणे दौरा रद्द करण्यात आलेला आहे. त्यानंतर विरोधकांनी आज मेट्रो कार्यालय येथे आंदोलन केले. तसेच मेट्रोचे काम होऊन अनेक दिवस झाले, मात्र लोकार्पणासाठी ती सामान्यासाठी खुली केली नसल्याचा आरोप करत महाविकास आघाडीने लोकार्पण करण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार, मी वर्षा काळे, स्टार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. काल पुण्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेट्रो ट्रेनचं उद्घाटन होणार होतं, मात्र मुसळधार पावसामुळे त्यांचा दौरा रद्द करण्यात आला. याचाच विरोध करत आज पुण्यामध्ये महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात आलं. आता आपल्यासोबत शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे आहेत. सर, काय सांगाल, महानगरांच्या सेवेत येणारी मेट्रो ट्रेन आता लांबवण्यात आलेली आहे?
पुणेकर विचारतायत की ह्याच्या अगोदर दोन वेळा पंतप्रधान मोदीजी जर मेट्रोच्या उद्घाटनाला येऊन गेले तर प्रत्येक स्टेशनच्या उद्घाटनाला तुम्ही येणार आहात का? येण्याबाबतीत दुमत नाही, या. पण ज्या सिव्हिल कोर्टापासून मेट्रो सुरू झाली त्याचं उद्घाटन आपण केलं. आता या सिव्हिल कोर्टापासून फक्त स्वारगेटचं अंतर दीड किलोमीटरचं आहे. फक्त दीड किलोमीटरच्या अंतराला पंतप्रधानांची गरज होती का? खरं होती तर मग एवढा पुणेकरांच्या पैशाचा अपव्यय का केला? मग तुम्ही पावसाला का घाबरले? पुण्यातल्या खड्ड्यांना का घाबरले? पुण्यात होणाऱ्या वादळाला का घाबरले? जो पुणेकर हे सगळं संकट रोज सोसतोय, त्याला तोंड देतोय, या सर्व गोष्टींना घाबरून पंतप्रधान घरात दिल्लीत लपून बसले. मग कालच तिथनं ऑनलाईन उद्घाटन करायचं होतं. पुणेकरांना वेठीस का धरलं? काल उद्घाटनाचा एवढा खर्च वाया का घालवला? अगदी फुलांच्या तोरणांपासून तर रेड कार्पेटपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च पुणेकरांच्या खिशातनं झाला होता. मग आम्ही जेव्हा महाविकास आघाडीनं जाहीर केलं की उद्या आम्ही याचं उद्घाटन करू, मग वाटेल तशी बोलणी करायला लागले. मग तुम्ही ऑनलाईन उद्घाटन करायचं होतं, कालच करायचं होतं. आम्ही बोलल्यानंतर तुम्ही एकोणतीस तारीख डा-, तारीख डिक्लेअर करून तोपर्यंत पुणेकरांना या मेट्रोच्या सेवेपासून वंचित ठेवणार आहात का? याचं उत्तर पहिले तुम्ही द्या. मग पुण्यात तुम्ही येताना स्वारगेटला उद्घाटन करणार, एस पी कॉलेजला सभा घेणार, तेवढ्याच अंतरावरचे खड्डे पुणे शहरातल्या रस्त्यावरचे बुजवले गेले. मग मोदींच्या मणक्याला मोठी किंमत आणि पुणेकरांचा मणका काय अगदी स्वस्त झालाय का? मोदीचा मणक्याला त्रास होणार त्या खड्ड्यानं. राष्ट्रपती पुणे शहरामध्ये येऊन गेले, त्यांनी बोंब उठवली की पुणे शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. मग पुण्याचं प्रशासकीय लेवलचं महापालिकेचे प्रशासक काय करते, राज्य सरकार काय करते, केंद्र सरकार काय करते? तुम्ही सत्ताधारी आहात, तुमच्या हातात सत्ता आहे. मन मानेल तेव्हा उद्घाटन, तुमच्या मनाला पटेल तेव्हा मेट्रो चालू. हे चालू देणार नाही आता पुणेकर. तुम्हाला त्याची जागा या विधानसभेला मोजावी लागेल, त्याची किंमत मोजावी लागेल.
तुम्ही लोकांना वेठीस धरू नका. लोकांनी ठरवलं तुम्हाला वेठीस धरायचं तर तुमची पळता भुई थोडी होईल. म्हणून पुणेकरांच्या आरोग्याची काळजी घ्या, पुणेकरांच्या प्रवासाची काळजी घ्या आणि लवकर उद्घाटन करा. एकोणतीस तारखेला आम्हाला प्रशासनाने मेट्रोच्या असं आश्वासन दिलेलं आहे की एकोणतीस तारखेला आम्ही विचारलं, जर ऊन, वारा, वादळ, पाऊस, ढग कोसळले, वादळ सुटलं आणि खड्डे पडले पुन्हा एकदा, तर हे पुन्हा एकदा एकोणतीस तारखेला तुम्ही उद्घाटन करणार नाही का? नाही म्हणे, कुठलंही संकट येऊ दे, त्या दिवशी आम्ही मेट्रो सुरू करू. म्हणून आम्ही आंदोलन या ठिकाणी आज स्थगित केलं.
वर्षा काय, star maharashtra news, Pune.